नमस्कार, मी जयश्री जयास किचनमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर चला आज आपण पाहूया बेल सरबत.
बेल सरबत करण्याकरिता पिकलेल्या बेलाची आवश्यकता असते. तर इथे पिकलेले बेल घेतलेले आहे, पिकलेले फ्रेश बेल घेतलेले आहे. बघा, पाहू शकता छान फ्रेश बेल आहे. त्यानंतर हे बेल फोडून याचा गर काढून घेतलेला आहे. सर्व गर काढून घ्यायचा आहे आणि या गरामध्ये साधारणतः दोन गडवा पाणी आपण ॲड केलेले आहे. हा गर व्यवस्थित या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जवळपास दहा मिनिटे ठेवल्यानंतर या गरामधून जो या गराचा चोथा असते तो बाहेर काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हे आपले सरबत तयार झालेले आहे. सरबत गाळून घ्यायचे आहे चाळणीच्या साहाय्याने व्यवस्थित. हे बघा, आणि त्यामध्ये एक निंबू पिळायची आणि साखर घालायची. जवळपास अर्धी वाटी साखर आपण सरबतामध्ये घातलेली आहे. त्याच्यानंतर हे सरबत तयार झालेलं आहे पिण्यासाठी. एका काचेच्या ग्लासमध्ये आपण अर्धा ग्लास सरबत घेतलेले आहे आणि त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी ॲड केलेले आहे. हे झालेले आहे आपले रेडी टू सर्व म्हणजे आर टी एस. गॅसवर एक उकळी येऊ देईपर्यंत हे सरबत शिजवल्यास हे फ्रीजमध्ये आरामात एक महिन्यापर्यंत टिकून राहते. त्यामुळे तयार केलेले सरबत फ्रीजमधले काढून तुम्ही केव्हा पण बनवून पिऊ शकता. सध्या बेल अव्हेलेबल आहेत. सध्या बेलाचा मोसम आहे आणि तुम्ही बेलाचे सरबत नक्की बनवा. बेल हे पोटाच्या सर्व विकारासाठी अत्यंत गुणकारी औषध आहे. त्यामुळे मी तुम्हाला ही जी रेसिपी सांगितली आहे ती नक्की तुम्ही ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.